हॅलो लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना अजूनही चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, सोबतच जून आणि जुलै महिन्याचा हप्ता सुद्धा मिळाला नव्हता, ज्या बहिणींना सरकारने अपात्र ठरवलेलं होतं त्यांच्यासाठी सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. सरकारने तुमच्या समस्या सोडवण्यासाठी नवीन नंबर, नवीन क्रमांक तुम्हाला दिला आहे. त्या नंबरवर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्या कोणत्या बहिणींना तेरावा बारावा हप्ता मिळालेला नाही त्यांनी आपलं नाव, आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्हाला चौदा हप्ता मिळालेला नाही ते पण सांगा. आणि ज्या बहिणींना म्हणजे प-, पात्र असून त्यांना लाभ भेटत आहे किंवा नाही भेटत आहे त्यांनी सुद्धा आपलं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा कोणत्या बहिणींना चौदा हप्ता मिळाला आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये लाद-, लादलेली किंवा लागल्या गेलेली उत्कंठा की नंबर काय आहे काय नाही याबद्दल सविस्तर चर्चा व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी इथून पुढे काय करावंय यासाठी ही न्यूज असणार आहे. चला तर मग लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या बहिणींनो एक सुंदरशी न्यूज तुमच्या समोर आली आहे आणि ही आपल्या महाराष्ट्रातील अपात्र बहिणींसाठी सर्वात मोठी न्यूज असणार आहे. तुमची समस्या आता थेट अजितदादांना सांगा, देवाभाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीसजी जे आपल्या महाराष्ट्र मुख्यमंत्री आहेत त्यांना सांगा, एकनाथजी शिंदे आहे त्यांना सुद्धा तुम्ही सांगू शकता. महाराष्ट्रामध्ये जनसुनावणी लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रामध्ये जनसुनावणी म्हणजेच काय, जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या कुठपर्यंत पोहोचवायच्या, सरकारपर्यंत पोहोचवायच्या. म्हणजेच डायरेक्टली आपण अजितदादा पवार, देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे सोबत आणि सोबतच आपल्या महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅम यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. मग तो नंबर काय बघा, मी मराठीमध्ये पण सांगतोय आणि इंग्लिशमध्ये पण सांगतो. सात आठ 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 पाच सहा सहा नऊ झिरो चार हा मराठीमध्ये आहे. तुम्ही डायरेक्टली इथे सांगून, सांगून इथे फोन लावून, अ, तुम्ही तुमच्या जे समस्या आहेत की जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही, मिळालेला नाहीये याबद्दल सांगू शकता. सोबतच ज्या तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगू शकता आणि इतरही काही समस्या असेल तरी सुद्धा तुम्ही या नंबरला कॉल करून सांगू शकता. सोबतच लाडक्या बहिणींनो बघा, इंग्लिशमध्ये number seven triple eight five double six nine zero four हा मोबाईल क्रमांक सुद्धा आहे. तुम्ही इथेही कॉल करून सांगू शकता की तुमचे काय इश्यूज आहेत, तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळालेला का, ऑगस्ट हप्ता महिन्याचा हप्ता मिळालेला का, आणि की तुमच्या बाकी काहीही इतर ज्या समस्या असेल तुम्ही या नंबरला सांगू शकता. लाडक्या बहिणींनो, या नंबरला लगेच तुम्ही फोन करा, आत्ताच्या आत्ता फोन करा आणि तुमच्या समस्या सांगा आणि नंतरच तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता लगेच तुमच्या अकाउंटला यायला सुरुवात होईल. म्हणजेच काय, तुमची जी पडताळणी होईल.
पडताळणी लवकरात लवकर होऊन तुमच्या अकाउंटला काय येईल, पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणून लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, सत्तावीस लाख बहिणींपर्यंत पोहोचवा. ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र होत्या, समजा त्यातही काही बहिणी अशा आहेत की त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळाला आणि काही बहिणी अशा आहेत की त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही, त्या प्रत्येक बहिणीपर्यंत या न्यूजला पोहोचवा, जेणेकरून अपात्र बहिणींना काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, हे लवकरात लवकर करा बरं, वेळ घालू नका. चला तर मग इथे थांबतो. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला बघत असला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या योजनेचा फायदा घ्या. कॉल करा, नंबर पुन्हा एकदा बघा, सांगतोय seven triple eight five double six nine zero four. ठीक आहे, चला तर बहिणींनो, आता भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.